Lok Sabha निवडणूक प्रचारासाठी महायुतीच्या वतीने नगर येथील कोहिनूर मंगल कार्यालय येथे महायुतीच्या निवडणूक प्रचार कार्यालयाची स्थापना करण्यात आली असून उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यालयामुळे कार्यकर्त्यांमध्ये अधिक उत्साह निर्माण झाला असून मोठ्या जोमानं कार्यकर्ते कामाला लागल्यानं डॉक्टर सुजय विखे यांनी प्रचारात आघाडी घेतली असल्याचं मत व्यक्त करत सध्याच्या राजकीय परिस्थिती संदर्भात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
केलेला उमेदवार आहे, लादलेला आहे. या जिल्ह्याचं भांडण कमी झालं असतं ना, विरोध दिला असतं. आणि त्यामुळे पण जिल्ह्याचे भांडणं चालूच राहिली पाहिजे आणि माझं राजकीय इंगित साधलं गेलं पाहिजे. आमच्या राजकीय पुढे आम्हाला भासणार नाही ना तर जिल्ह्याची निवडणूक जर निवडणूक संपली. त्यामुळे आता खरं म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या संदर्भामध्ये ते अजूनही ते ज्येष्ठ नेते आहे, म्हणजे आदरणच त्यांना म्हणतो मी, परंतु या जिल्ह्याचं सगळ्यात जास्त कोण नुकसान केलं असेल ते शरद पवार साहेबांनी केलं आणि त्याचं उत्तर आम्ही एकोणीसला दिलं. आता निवडणूक पवारांच्या भूमिकेच्या विरोधात आमची भूमिका आमची भूमिका ती निवडणूक. Thank you.